संतांना लोटांगण घालायचं, देहूतल्या मालकांना सांगितलं, लाज नाही वाटली पाहिजे. याच्या पलीकडे सांगू, प्रेतायाम चलित स्कंधा भयो नाम वैशान्नरो यद भडाग्नी रूपेषु तत्क्रियानाम. वैशान्नर अग्नीचं रूपांतर भडाग्नी नावाच्या अग्नीत होत असतं आणि भडाग्नी नावाचा अग्नी ज्या वेळेला गाडग्यात घेतला जातो त्यावेळेला त्याच्या पाठीमागं प्रेत असतं. ते कोण्याही जातीचं असलं, हृदयम पारनिरस्ततेवचा, जळत्या प्रेताला कधी नमस्कार करायचा नाही. हा, म्हणून आपल्याकडे अंतिम दर्शन सांगितलं, जळालेल्या माणसाचं दर्शन नाही. जळाला की दर्शन आपण घ्यायचंच नाही, तो मोठ्या पदाला जातो. तुका म्हणे रक्षा झाली. मी नम्रतेमुळे सांगायलो, Kirtan श्राद्धाचं नाही काल्याचे, पण मी लक्षण सांगायलो. हात कुठं न्यायचे, कुठं नमस्कार कोणाला करायचा. एक सांगू का, आबज्यानं पैसे जरी हरामखोराकडे असतील तरी त्याच्या पायापुढे जाऊ नका. आबज्यानं त्याच्या पलंगाला सोन्याच्या इटा असल्या तरी त्या भंगिऱ्याच्या पाया पडायचं नाही. हा, त्याचा बंगला जरी सोन्याचा असेल नालायकाचा, तरी त्याच्या घराकडे बघून डोळे सुद्धा वाकडे करायचे नाही. तुम्हाला आदर ठेवायचा असेल तर संतांचा ठेवा. पैसे काय नाही, पैशाचा काय विषय, रावणाकडे कमी होते का?
कोटी घरे जेथे काशाणी तांब्याची, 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 शुद्ध कांचनाची सप्त कोटी, शुद्ध कांचनाची सप्त कोटी, पाच लक्ष घरे, पाच लक्ष घरे.
क्या बात है. ते शुद्ध ओरिजिनल गाईचं वासरू आहे, गाईचं वासरू आहे, गाईचं वाया कसं जाईल महात्मा अधिकारी महात्मा. एवढा श्रीमंत रावण Maharaj, आपण थोडं लिहिलंय, ते मालकाच आहे. तरी पण नमस्कार करत असताना एका चुकीनं खेद मानला सगळ्यांनी. आचरणशील लोकांची बुट उचली जा, आचरणशील लोकांची बुट उचली जा, जगाचा बाप तुमच्यावर कृपा करील. आणि हरामखोराचे जर बुट उचलताल तर यमाल सांगून झपकी देईल. विठाला विठाला.
दोन्ही हात छातीवर आहे, नम्रतेचं लक्षण आहे. Maharaj विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप. एक सोपी व्याख्या सांगू का? मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांना पुरुषोत्तम पदवी आहे. पदवीवर पुरुषोत्तम, पुरुषोत्तम राम नाव नाही, नाव राम आहे. मर्यादा पुरुषोत्तम राम. नुसतं मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात का? नाही, राम राम का पुरुषोत्तम? पृथ्वीवर जितके देश आहेत या सर्व देशातले पुरुष, या सर्व पुरुषातला उत्तम, त्याचं नाव पुरुषोत्तम. पुरुषोत्तम नावाचा माणूस नाही बरं कोणी. सर्व पुरुषातला उत्तम, सर्व पुरुषातला आणि तो पुरुषोत्तम एका लाहोर चित्र ससे धरणाऱ्या बाईला नमस्कार करतो. दोन्ही हात छातीवर ठेवले, नम्रतेचं लक्षण. मी एका कीर्तनात बोलून गेलो, युद्ध करत असताना जर हातातलं शस्त्र संपलं असेल, म्हणजे तीर संपले असतील, आता नुसती कमान आहे तर कमानीन कसं मारता येईल, किंवा गदा उडून गेली असेल तर कसं मारता येईल, समोरचा आपला जीव घेईल. त्याच्यामुळे नम्रतेचं लक्षण आहे. पारणीर द्वयम आंबरायाम म्हणजे हातवरी करणं हे नम्रतेचं लक्षण आहे. प्राणी मात्रात पण नम्रता सांगितली. एक कुत्र दुसऱ्या गल्लीत गेलं आणि तिथले कुत्रे वाव वाव करायले की त्याचा मार जर खाचा नसल तर यान कष्ट घालायचा आहे का नाही शंकर? दोन्ही पायाच्या मधातून शेपटी टाकली की ते कुत्रे म्हणतात, ए चलो भेला आपल्याला, चला चला, याला बोच करायचं नाही. हा, म्हणजे कुत्र्यात पण नम्रता सांगितली. स्वाना भयो नम्र पदा सग्र अग्रभागेशु यत पुच्छाग्र भयस्थितानाम नाभिस्थला तुझ्या येते. जशी शेपटीचा गोंडा बेंबीकडे जाईल तशी बाकीची कुत्री म्हणतात आपल्याला भेलं. म्हणजे श्वानात नम्रतेचं लक्षण. आता बैलात नम्रतेचं लक्षण, वृषभा वृषभा नेटी सवे सांदोनिया धुमगाठी. धुम शब्द नाही तिथं बरं, धुम म्हणजे पळणे, तिथं दुसरा शब्द आला संस्कृतमध्ये, पण कळण्यासाठी वापरतो. एका वृषभानं दुसऱ्या वृषभाला पाहून पळणे हे नम्रतेचं लक्षण आहे. बाबा तुझे शिंग फार मोठे येत, आकाशापस्तो रे असू दे, मला नाही तुझ्या शिंगाच मार खाचा. नम्रतेचं लक्षण आहे. पक्षातली नम्रता, वानरातली नम्रता, सिंहाची नम्रता, व्याघ्राची नम्रता, चित्याची नम्रता, बिबट्याची काय यांच्या प्रत्येकाच्या नम्रते, मयुराची नम्रता, नम्रता सांगितली. विश्वाच्या मालकानं दोन्ही हाती छातीवर ठेवल्या, लक्षात आलं ना. बाईन सांगितलं तुम्हाला माफ करणं किंवा शिक्षासन करणं माझ्या हातात नाही, मी किराताची बाई आहे, माझं पोरग का मारलं न्याय विचारते. भगवंतानं सांगितलं बाई माफ कर, वशिष्ठाचा न्याय चुकला आणि म्हणून मला न्यायालय शूद्र तप करते, याच्याकरता आमच्या गावात महाराजाचं पोरग मृत्यू पावलं, शहानिशा केली ते पोरग मामाच्या गावी तर तिथं मेलच नव्हतं आणि देवाचा न्याय चुकला. ठीक आहे प्रभू, एकच मदत करा, मला शरयूपर्यंत न्या. भजन करणाऱ्याचा अधिकार ऐकतात का रे नटराज मंडळ?
ज्याच्या कमरेला फक्त सहा सात बोटाची पखाची लंगोटी होती, पखाची, मारलेल्या पंख पक्षाच्या पंखाची लंगोटी, म्हणजे एवढं सुद्धा त्याच्याकडे उपरणं नव्हतं इतकं. पण इतक्या परिस्थितीतला नाजूक माणूस त्याला खांदा द्यायला जगाचा बाप होता. हो, सरपणाची तयारी कोणी केली? प्रधानानं. मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राचे प्रधान सुमंत यांनी सरपणाची तयारी केली. भडाग्नी कोणी दिला? मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राने दिला. भडाग्नी भडाग्नी लाहोर चित्र ससे धरणाराच्या कुळातलं पोरग भडाग्नी दिला आणि निघाले वापस. वापस निघत असताना आईनं एकदा वळून पाठीमागं पाहिलं, ढन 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 शरीर पोराचं जळत होतं. मुलाच्या चितेकडे बघितलं आणि मारणाऱ्या मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राकडे बघितलं की ओठ ओठाला चिटकले. कशा करता चिटकले? जगाचा बाप आहे, आपण याला काय म्हणून शाप द्यावा, पण ओठ चिटकले. लक्षात घ्या मोठाल्यांनो, चुका केल्यावर किती फेडावं लागतात लक्षात घ्या. जगाचा बाप आहे, त्याच्या मनात आलं तर मंडपही शिल्लक होत नाही, त्याच्या मनात आलं तर एकही घरावरचं पत्तर होत नाही, त्याच्या मनावर आलं तर एकही उभं झाड होत नाही, त्याच्या मनात आलं तर आपल्याला एकालाही घरी जाऊ देत नाही. इतकी सत्ता ज्याच्या ताब्यात आहे त्याला शाप कसा द्यावा, पण चुकल्यावर कसं फेडावं लागते लक्षात घ्या. आणि मग पाहिलं रामचंद्राकडे, तये मिनली आननाची आपुटी, दोन्ही ओठ ओठाला चिटकले. पण Maharaj जीभ जरी शांत बसली असेल तरी हृदय शांत बसत नाही. आणि हृदयातून एक ध्वनी निघला, देवा उतार वयात चुकीचं केलंस रे, उलट केलंस रे देवा, देवा पोराच्या हाताने या शरीराची मुठमाती व्हायला पाहिजे रे देवा, देवा ते सोयीचं झालं असतं रे, पण देवा म्हाताऱ्या माईला पोराला पेटवावं लागते तिच्या डोळ्या देखता, किती उलट केलंस रे प्रभू. देवा कोण्या जन्मातलं पाप असेल रे माझं की मला एका तरुण पोराची पेटलेली चिता बघावं लागती माझ्या लेकराची. मी ज्याला जन्म दिलाय, नऊ महिने पोटात ठेवलंय, त्या बाळाची धगधगती चिता मला बघावं लागली रे देवा. या डोळ्यानं कोण्या जन्मात पाप केलं असेल देवा, माझी म्हाताऱ्याची काठी मोडलीस का रे देवा. देवा मायबापाचा आधार असते तरी अपत्य, देवा, आई वडिलांचा आधार असती तरी लेकरं ती. माझा आधार मोडून टाकलास, माझ्या छत्रीचा दांडा मोडून टाकलास, माझ्या छत्रीच्या काड्या छिन्न विच्छिन्न करून टाकल्या, माझ्या छत्रीचा कपडा जाळून टाकलास रे देवा. मी पोरकी झाले रे, मी उन्हाळा झाला, माझ्यावरचं सगळं छप्पर उडून गेलं देवा. कोणाला सांगू? अरे दुःख सांगायला तुझ्याकडे यावं लागतंय, आणि तू जर आम्हा गरिबांना दुःख देत असेल तर सांगायचं कोणाला देवा? हसू दे देवा, बारीकशा तोंडानं तुला काय शाप देऊ. आणि डोळ्यातलं पाणी पृथ्वीवर शरयूच्या वाळवंटात टप टप पडत होतं आणि हृदयातलं एक टळटळाट निघला. शाप तोंडानं दिला जातो, आशीर्वाद तोंडानं दिला जातो, शाप तोंड.